शशीचे लग्न झाले होते. ती एका मुलाची आई होती. वयाची तिशी पार केलेल्या शशीच्या देहाला शरीर सुखाचा आनंद लुटलेल्या मनाची लालसा वाढली होती. तिचे मांसल गुबगुबीत शरीर आणि डोळ्यातील कामुकता अनेकांना आकर्षित करू लागली होती. यात तिची ओळख इंद्रपाल याच्याशी झाली. इंद्रपालने वयाची तिशी गाठली होती, तरी पण त्याचे लग्न झाले नव्हते. त्याला आता स्त्री सुखाची आस लागली होती, पण त्याचे लग्न काही जमत नव्हते. शशी हिच्याशी ओळख झाली होती आणि पहिल्याच नजरेत तो तिच्या प्रेमात पडला होता. त्याला ती खूपच आवडली. ती त्याच्यापेक्षा वयाने मोठी होती, विवाहित आणि एका मुलाची आई असली तरी तो तिच्यावर जीव ओवाळून टाकू लागला होता. तो तिच्या मागे पुढे फिरू लागला, तीही त्याला प्रतिसाद देऊ लागली. तिच्याकडून ग्रीन सिग्नल मिळाल्यावर त्याची गाडी सुसाट धावू लागली. नवऱ्याच्या गैरहजेरीत तिने त्याला घरी बोलावले. एकांतात त्याच्या सगळ्या इच्छा तिने पूर्ण केल्या. एका तरणाबाण बाईचा भरलेला नागडा देह पाहून तो पिसाटला. त्या देहाचा मनसोक्त उपभोग घेऊन तो तृप्त झाला. पण ही तृप्ती क्षणिक असते. वासना कधीच शांत होत नाही, तर ती दिवसेंदिवस वाढतच असते. इंद्रपालच्या बाबतीत हेच झाले. एकदा आनंद घेतल्यानंतर त्याला तो आनंद पुन्हा पुन्हा हवा हवासा वाटू लागला. तो नेहमी तिच्याशी जवळीक करू लागला. शशी, तू माझ्याशी लग्न करशील का? मला तुझ्याशिवाय करमत नाही, असे तो तिला म्हणू लागला. ती म्हणली, माझे लग्न झाले आहे, मला मूल आहे, माझा नवरा मला कसा काय सोडेल, असे सांगून ती वेळ मारून नेत होती. पण इंद्रपाल तिच्या प्रेमात वेडा झाला होता. त्याला ती कायमचीच हवी होती. मी तुझ्यासाठी काहीही करेन, तुझे माझ्यावर प्रेम आहे की नाही हे सांग, असे तो म्हणाला. माझेही तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण माझ्या मुलाचे काय? या तिच्या प्रश्नावर तो तिला म्हणाला, आपण लग्न करू, तू माझी बायको झालीस, तुझा मुलगाही माझाच मुलगा असेल, मी त्याला कधीच अंतर देणार नाही. त्याने तिला शब्द दिला होता. तिनेही पहिल्या नवऱ्याला सोडण्याचा निर्णय घेतला. आता शशी आणि इंद्रपाल या दोघांनी प्रेमविवाह केला आणि त्यांनी त्यांचा संसार सुरू केला. काही दिवसांनी हरियाणातील सिरसा येथे राहणारा इंद्रपाल शशीसोबत राजस्थान राज्यात आला. आता ते दोघेही राजस्थानमधील भिवडी या शहरात भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहू लागले. प्रेमाचा संसार सुखात रंगून गेला होता. तिच्या जवानीचा स्वाद चाखण्यात त्याला विलक्षण आनंद मिळत होता. ती त्याला साथ देण्यासाठी नेहमी तयार असे. त्यामुळे तो मनसोक्त सुख देत होता आणि घेत होता. या सुखाच्या रंगलेल्या रात्रीचा परिणाम निसर्गाने दाखवला. शशीला इंद्रपालपासून एक मुलगा झाला. इंद्रपालला शशीचा विरह सहन करावा लागला, पण आपण बाप झालो या विचाराने तो जबाबदारीने वागू लागला. पाहता पाहता मुलगाही 6-7 महिन्याचा झाला होता.
शशी आणि इंद्रपालच्या प्रणयाला पुन्हा एकदा उधाण येऊ लागले. पण आता इंद्रपाल शरीर सुखापेक्षा संसारातील जबाबदाऱ्यांना महत्त्व देऊ लागला. त्याचे शशीवर प्रेम होते. तिला कोणताच त्रास होऊ नये असे त्याला वाटत होते. पण दुसरीकडे तिची काम वासना जास्त होती. पतीने केलेल्या हळूहळू प्रणय तिला आता कंटाळवाणा वाटू लागला होता. इंद्रपाल हा वॉचमॅन होता, त्यामुळे त्याला रात्रपाळीचे कामही करावे लागत होते. तर शशी मात्र रात्री या कुशीवरून त्या कुशीवर तळमळत होती. तिच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. पुरुषाच्या सुखासाठी ती तडफडत होती. याच अपार्टमेंटमध्ये कुलदीप हा राहत होता. कुलदीप हा मूळचा हरियाणा राज्यातील वल्लभगडचा रहिवासी होता. तो कामासाठी राजस्थान राज्यातील भिवडी या शहरात आला होता. शशी आणि इंद्रपाल हे दाम्पत्य हरियाणा राज्यातीलच होते, त्यामुळे त्यांच्याशी कुलदीपची ओळख झाली. परप्रांतात आपल्या राज्यातील माणूस शेजारी असल्याने एक प्रकारे आधार वाटत होता. कुलदीपने वयाची 35 पार केली होती. तो विवाहित होता, पण त्याची बायको आणि मुले गावीच राहत होती. त्यामुळे आणखी एक रूम पार्टनर बलकांत याच्यासोबत या अपार्टमेंटमध्ये तो राहत होता. अधूनमधून त्याचे इंद्रपालच्या घरी जाणे येणे होते. शरीराची उपासमार होणाऱ्या कुलदीपची नजर शशीच्या देहावरून फिरत होती. तिच्या देहाला पाहून त्याची कामवासना भडकत होती. तो वखवखलेल्या नजरेने तिच्याकडे पाहत होता. पुरुषी नजर हेरणाऱ्या शशीच्या नजरेतून त्याची भूक सुटली नाही. त्याच्या या कामुक नजरेने तिच्या उत्तेजना वाढवल्या. आता तिने खेळ सुरू केला. ती त्याला जणू आमंत्रणच देऊ लागली. इंद्रपाल घरी नसताना तो घरी येत होता, पण बाहेर त्या दोघांची भेट होत होती. एकदा जिन्यात शशी आणि कुलदीप समोरासमोर आले तेव्हा त्याने विचारले, इंद्रपाल आला की नाही ड्युटीवरून? तिने उत्तर दिले, अजून नाही आले ते. पण ते असले तरच तुम्ही येणार का घरी? तसे नाही, पण काय बोलावे त्याला सुचेना. मित्र असला तरच यायचे असे ठरले आहे काय? तिने त्याला जास्तच डिवचले. तो असेल तरच गप्पा मारता येता, मग माझ्याशी गप्पा मारायला काय झाले? असे म्हणत ती त्याच्या फ्लॅटकडे चालू लागली. तोही तिच्या पाठोपाठ चालत होता. मग निघू का मी? असे त्याने हळूच विचारले. ती म्हणाली, चला की घरी चहा करते. तो म्हणला, मलाही चहा प्यायचा आहे म्हणून खोलीवर निघालो होतो. ती म्हणली, चला की त्यापेक्षा माझ्या हातचा चहा पिऊन बघा. तुमच्या हाताची चव मस्तच आहे हो, पण नेहमी कशी येणार ना चहा प्यायला? मला माहीत आहे की तुमची बायको नाही, मग यायचे ना माझ्याकडे, मी देते ना चहा करून. तो काहीच न बोलता तिच्या पाठोपाठ तिच्या फ्लॅटमध्ये पोहोचला. तिने चहा केला. त्यानंतर ते दोघेजण चहा घेत गप्पा मारत बसले. इकडचे तिकडचे विषय बोलता बोलता त्यांच्या गप्पा चांगल्याच रंगात आल्या. बायकोशिवाय करमत नाही हो भाभी, असे त्याने तिला सांगितले. घरचे खाऊ वाटले तर मला सांगा, असे ती म्हणाली.
या बोलण्यामागचा दुसरा अर्थ दोघांच्याही लक्षात आला होता. दोघांच्या प्रेमाला आता रंग चढला. पाहता पाहता दोघे बेडवर पोचले आणि एकमेकावर प्रेमाचा वर्षाव करू लागले. मग कपड्यांचा अडसरही नकोसा झाला होता. दोघे पूर्ण नागडे होऊन शरीर सुखाचा आनंद लुटू लागले. शशीचे नवे प्रकरण सुरू झाले. रीतिरिवाजाप्रमाणे लग्न केलेला नवरा सोडून तिने प्रेमविवाह केला होता. आता प्राणाहून जास्त प्रेम करणाऱ्या दुसऱ्या नवऱ्याला दगा देऊन तिने कुलदीपसोबत अनैतिक संबंध ठेवण्यास सुरुवात केली. अनैतिक संबंधाची चटक भयानक असते. चोरी चुपे सुरू असलेले हे संबंध नंतर मात्र सगळ्यांवर कहर करणारे ठरतात. कुलदीपलाही तिच्या देहाची इतकी चटक लागली की इंद्रपालची रात्रपाळी असेल ती पूर्ण रात्र कुलदीप शशीसोबत राहू लागला. दोघांमध्ये सुरू असलेला हा खेळ कुलदीपचा रूम पार्टनर बलकांत यालाही समजायला वेळ लागला नाही. बलकांत हा 50 पार केलेला होता. तो मूळचा हैदराबादचा होता. त्याचे बायको मुले गावाला होते. तो एकटाच कामासाठी आला होता. कुलदीपसोबत त्याने रूम शेअर केली होती. बलकांतने कुलदीपला शशी प्रकरणावर छेडण्यास सुरुवात केली. हे प्रकरण शशीच्या नवऱ्याला सांगण्याची धमकी तो त्याला देऊ लागला. हे प्रकरण कोणाला सांगायचे नसेल तर त्याची एकच मागणी होती, ती म्हणजे शशीबरोबर शरीर संबंध. एक रात्री शरीर सुखाचा आनंद लुटून तृप्त झाल्यानंतर कुलदीप शशीला म्हणाला, भाभी एक प्रॉब्लेम झाला आहे. ती म्हणली, काय झाले? आपल्याबद्दल बलकांतला समजले आहे. मग काय तो इंद्रपालला हे सगळे सांगणार म्हणत आहे. काय म्हणता? ती घाबरली. आता काय करायचे? तो म्हणतो की भाभीने मलाही प्रेम दिले तर मी कोणाला काही सांगणार नाही. हे ऐकून शशी विचारात पडली. असे कसे करता येईल? तिने कुलदीपला विचारले. तो म्हणाला, दुसरा आता मार्गच नाही, अन्यथा आपल्याला भेटणेही मुश्किल होईल. ती गप्पच राहिली. पण बलकांत काही गप्प बसणाऱ्यांपैकी नव्हता. तो स्वतःच दुसऱ्या दिवशी तिच्या दारात उभा राहिला. त्याला बघून ती गांगरली. आत नाही का बोलावणार? त्याने विचारले. तिला काही बोलता आले नाही. तिने त्याला आत घेतले. चहा घेणार का? तिने पाहुणचार म्हणून विचारले. तेव्हा तो म्हणाला, भाभी मी काही जबरदस्ती करणार नाही. मला तुम्ही खूप आवडता. मलाही तुमचे प्रेम मिळावे अशी इच्छा आहे. तिला काय बोलावे हे सुचत नव्हते. ती चुपचाप खाली मान घालून उभी होती. तो तिच्या जवळ गेला. तिला जवळ घेत म्हणाला, भाभी बघा तरी एकदा, मी नाही आवडलो तर परत येणार नाही. तिच्यासमोर काहीच पर्याय नव्हता. त्याचे राकट हात त्याच्या देहावरून फिरू लागले. तो चांगलाच अनुभवी खेळाडू होता. त्याने काही वेळातच तिला उत्तेजित केले. तिच्या कामोत्तेजना वाढवल्या. मग सगळी लाज सोडून तिने त्यालाही बेडवर नेले.
त्याने तिला चांगलेच रगडून काढले. सुखाचा आनंद लुटून दोघेही आता तृप्त झाले. तो वयाने जास्त असला तरी तो तिला आवडला होता. तिच्याकडून मिळालेली पसंती त्याच्या लक्षात आल्याने तो हरकला. कुलदीपला तिने सांगितले, आपले प्रेम टिकवायचे असेल तर बलकांतलाही खुश ठेवावे लागेल. कुलदीपचा नकार असायचे काही कारणच नव्हते, कारण ती काही त्याची बायको नव्हती. त्याला त्याचा कार्यभाग साधण्याचा मतलब होता. आता नवऱ्याचा विश्वासघात करून शशीने कुलदीप आणि 50 वर्षाचा म्हातारा बलकांत या दोघांशीही संबंध सुरू ठेवले. आता संधी मिळेल तेव्हा कुलदीप आणि बलकांत शशीकडे येत होते, शरीर सुख घेत होते. कधी एकटे तर कधी दोघे तिच्याशी संबंध करू लागले. त्या तिघांमध्ये कसलाच आडपडदा उरला नव्हता. तिला त्या दोघांबरोबरही संबंध कायम ठेवायचे होते, पण तिचा नवरा इंद्रपाल घरात असेल तेव्हा मात्र अडचण होत होती. दिवस पाळी असेल तेव्हा तर तिला काहीच करता येत नव्हते. रोज रात्री ती दोघे हवे असतील तर काय केले पाहिजे याचा विचार ती करू लागली. यावर एकच उपाय होता, तो म्हणजे इंद्रपालचा अडसर दूर करणे. तिने हा विचार त्या दोघांना बोलून दाखवला. ते दोघेही वासनेने वकवकले होते. तो मेला तर त्यांना काही फरक पडणार नव्हता. तिच्या शरीराचा निवांत उपभोग मिळत असेल तर ते काहीही करण्यास तयार होते. त्यातून त्या तिघांनी मिळून एक कारस्थान रचले. प्लॅननुसार कुलदीपने दुसऱ्या उपनगरामध्ये एक खोली घेतली. तिथे आपण नवरा बायकोच आहोत असे सांगितले. त्यानंतर इंद्रपाल कामावर गेलेल्या मुदतीत शशी मुलांना घेऊन घरातून बाहेर पडली. तिला कुलदीपने नवीन फ्लॅटमध्ये नेऊन ठेवले. संध्याकाळी इंद्रपाल घरी आला तर घराला कुलूप होते. आपली बायको कुठे गेली हे त्याला काही समजत नव्हते. त्याने आपल्या भागातील कुलदीपच्या कानावर ही बातमी घातली. तो त्याला म्हणला, माझी बायको कुठेतरी निघून गेली आहे, काय करू? या इंद्रपालच्या प्रश्नावर कुलदीपने सांगितले की ती परत येईल, आपण तिची वाट बघू. ती निघून गेल्याचे तू कोणाला सांगू नकोस, विनाकारण बदनामी व्हायला नको. बदनामीच्या भीतीने इंद्रपाल कोणाला काही न बोलता तिचा शोध घेत होता. कुलदीपही त्याच्यासोबत होता. 10-12 दिवस होऊन गेले, पण तिचा मात्र काही पत्ता लागला नाही. मग मात्र इंद्रपाल पोलिसात तक्रार करू असे म्हणू लागला. तेव्हा मात्र कुलदीपने पुढचे पाऊल टाकले. त्याने इंद्रपालला सांगितले, एक साधूबाबा आहेत, त्यांच्याकडे जाऊ, ते तुझी बायको कुठे गेली हे सांगतील, तिला परत कसे आणायचे तेही सांगतील, तसेच तिच्या मनात तुझ्याबद्दल प्रेमही वाढवतील. त्याच्या या बोलण्याला इंद्रपाल भुलला आणि इथेच त्याची फसगत झाली. कुलदीप आणि बलकांत एका दुचाकीवर तर इंद्रपाल त्याच्या ॲक्टिवावरून त्या बाबाकडे जायला निघाले.
निर्जन परिसरातून जात असताना कुलदीपने इंद्रपालला हाक मारून थांबवले. काही झाले म्हणून इंद्रपाल थांबला. तेव्हा ते दोघे त्याला म्हणाले, थोडा वेळ थांबू आणि मग पुढे जाऊ. मग त्यांनीही दुचाकी रस्त्याच्या कडेला उभे केली. ते दोघेही त्याची दुचाकी थांबून त्याच्याकडे आले. काही क्षणात परिस्थितीचा अंदाज घेऊन त्या दोघांनी त्याच्यावर हल्ला केला. त्या निर्जन स्थळी इंद्रपालच्या मदतीला येणारे कुणीच नव्हते. त्या दोघांनी त्याचा गळा चिरून खून केला. त्याचा जीव गेल्याची खात्री झाल्यानंतर त्याची दुचाकी रस्त्यावर पाडून अपघाताचा बनाव करण्यात आला. त्यानंतर तिथून ते निघून गेले. पोलीस आपल्यापर्यंत कधीच पोहोचणार नाही असे त्यांना वाटत होते, पण तसे काही होणार नव्हते. शनिवार दिनांक 29 जून रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास राजस्थानच्या शेखुपुरा पोलिसांना पोलीस ठाण्यापासून 2 किलोमीटर अंतरावर रक्ताने माखलेला मृतदेह पडल्याची माहिती मिळाली. पोलीस घटनास्थळाकडे धावले. तिजारा ते भिवडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर सैनिक कृषी फार्म हाऊससमोर एक नंबर नसलेली ॲक्टिवा स्कूटर उभी असलेली आढळून आली. त्याच्या बाजूलाच एक मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. पोलिसांनी तातडीने पंचनामा वगैरे पार पाडला आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. घटनास्थळावरून सापडलेल्या ॲक्टिवा या दुचाकी वाहनाच्या नंबर प्लेटच्या मदतीने वाहन मालकाचा शोध घेण्यात आला. ती दुचाकी इंद्रपाल याचीच होती. पोलीस इंद्रपालच्या पत्त्यावर पोहोचले तेव्हा त्याच्या घराला कुलूप होते. मृतदेहाचे फोटो पाहिल्यानंतर शेजारच्यांनी तोच इंद्रपाल असल्याचे सांगितले. इंद्रपालची बायको शशी, वय 35, ही मुलांसह 15-20 दिवसापूर्वीच घर सोडून गेली होती. दरम्यान इंद्रपालच्या मोबाईल नंबरवर आलेला शेवटचा कॉल होता कुलदीपचा. या कुलदीपचा पत्ताही इंद्रपालच्या सोसायटीचाच असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी त्याच्या घरी जाऊन चौकशी केली असता कुलदीप आणि त्याचा रूम पार्टनर बलकांत हे दोघेही फरार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. आता पोलिसांना वेगळा संशय येऊ लागला. पोलिसांनी त्या तिघांचा तपास सुरू केला. इंद्रपालची बायको शशी घटनेच्या 15 दिवसापूर्वीच फरार झाली होती. या सगळ्यात काहीतरी पाणी नक्कीच मुरत आहे असा पोलिसांना संशय आला. त्यामुळे पोलिसांनी शेवटचा कॉल करणाऱ्या कुलदीपवर लक्ष केंद्रित केले. दरम्यान त्या परिसरापासून जवळच असणाऱ्या खुशखेडा या भागात कुलदीपने एक फ्लॅट भाड्याने घेतल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तातडीने पोलिसांनी त्या खोलीवर छापा मारला. त्या खोलीत कुलदीप एकटाच नाही तर शशी, तिची मुले, बलकांत असे सगळेच त्यांना सापडले. त्यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून चौकशी करण्यात आली तेव्हा सारा घटनाक्रम उघड झाला. पोलिसांनी इंद्रपालच्या खून प्रकरणी त्याची बायको शशी आणि तिचे 2 प्रियकर कुलदीप आणि बलकांत या तिघांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.